शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणच्या श्री संत भगवान बाबा यांनी प्रारंभ केलेला, गुरुवर्य भीमसिंह महाराज यांनी चालवलेला श्री गोपालकृष्ण जयंती उत्सव निमित्तानं बालमटाकळीतील अखंड हरिनाम सप्ताहाच्या शताब्दी महोत्सव नऊ ऑगस्टला प्रारंभ होत असून सोळा ऑगस्टला सांगता होणार आहे. सप्ताहासाठी नामवंत कीर्तनकार, महाराष्ट्रातील मंत्रीगण उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या उत्सवाची जय्यत तयारी सुरू असून शुक्रवारी पंधरा ऑगस्टला भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त कीर्तन सेवा हरिभक्त परायण राम महाराज झिंजुर्के, जोग महाराज संस्थान. शनिवारी सोळा ऑगस्टला सकाळी भगवानगडचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांचं काल्याचं कीर्तन होऊन महाप्रसादाचं वाटप होणार आहे. राम महाराज झिंजुर्के, श्री जोग महाराज संस्थान आखेगाव यांच्या नेतृत्वाखाली शताब्दी महोत्सव संपन्न होणार असून भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन ग्रामस्थांनी केलं आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर.
येत्या नऊ ऑगस्टपासून बालमटाकळी येथे नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दरम्यान गोकुळाष्टमीनिमित्त श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पर्वणीचे हे करून शताब्दी महोत्सव बालमटाकळी या ठिकाणी अ, होणार आहे. या शताब्दी महोत्सवासाठी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि महाराष्ट्रातील म मंत्रीगण, उपमुख्यमंत्री हे सगळं उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व जनतेला, प- परिसरातील भाविकांना विनंती आहे का आपण या पर्वणीचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.
अहिल्यानगर, शेवगाव.